भोजापूर शाळेचे संस्थापक माननीय Ashok Lande sir, principal Atmaram More sir आणि आजच्या कार्यक्रमाचे गेस्ट किंवा आपल्याला मार्गदर्शन करणारे एक उत्कृष्ट उत्तम मार्गदर्शन श्री शिवराज पाटील सर यांचे तर खूप खूप अभिनंदन करायचे, कारण की आम्हाला ज्यांनी जे गाईड केले आमच्या पालकांना आणि मुलांना, मी प्रथमच असं पाहिलंय की एवढ्या लहान वयापासून म्हणजे पाचवी ते नववीच्या मुलांना गाईड करताना माझं हे माझ्या करिअरमधलं मागच्या पंचवीस वर्षातला हा पहिला अनुभव आहे की कोणत्या एका मार्गदर्शक करिअर गायडन्सने त्यांना एवढ्या कमी वयात मार्गदर्शन केलं, ज्या खूप लांबपर्यंत म्हणजे अगदी पुढचं शिवाजी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्याप्रमाणे पुढचा विचार करत होता अतिशय महाराष्ट्र घडवण्याचं, तसा विचार कुणीही आजपर्यंतच्या राजाने केलेला नाही. जे ह्या मार्गदर्शक मला आज हे जे लाभले त्यांनी हा विचार केलेला आहे की ते पाचवीच्या पिढीला म्हणजे त्यांचे दहा वर्षानंतरचं हे प्लॅनिंग आहे आणि ते दहा वर्षाआधीच त्यांनी ते प्लॅनिंग करण्यास सुरुवात केली. एक जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे सर्वप्रथम.
Thank you, thank you.
आणि माझी त्यांना एक नम्र विनंती, अगदी हंबल रिक्वेस्ट आहे सर, की तुम्ही आमच्या पाचवीच्या मुलांना आणि नववी दहावी आता आमची जी पुढे जाणार आहे त्या मुलांना वेळोवेळी थोडासा वेळ काढून तुम्ही नक्कीच मार्गदर्शन करा, कारण की आपण नेहमी पालक आणि आमचे विचार नेहमी हेच असतात, माझ्या मुलाने इंजिनियर व्हावं, माझ्या मुलाने डॉक्टर व्हावं, माझ्या मुलाने बिझनेसमॅन व्हावं, परंतु कधीच हा विचार आम्ही जरी एवढे शिक्ष शिक्षित होते तरी पण हा विचार आमच्या मनात पण नव्हता आला की आमच्या मुलाने एक मोठं प्रशासकीय अधिकारी व्हावं.
शंभर टक्के.
आणि ते मार्गदर्शन आज आपल्याला शिवराज पाटील सरांच्याकडून लाभले. तसं खूप खूप त्यांचे आभार, सर्वप्रथम शाळेचे आभार, अशोक सरांचे, अशोक लांडे सरांचे आभार, आत्माराम मोरे सरांचे आभार आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या दोन्ही टीचरांचे पण मी खूप खूप आभार मानते. त्यांनी मला